नमस्कार शेतकरी मित्रो, पश्चिम महाराष्ट्रासह सबंध महाराष्ट्रामध्ये ऊस शेती केली जाते. ऊस शेतीमध्ये आजपर्यंत अनेकांनी वेगवेगळे प्रयोग करीत सुधारित ऊस शेती केली. यामध्ये पाचट व्यवस्थापन, खोडवा व्यवस्थापन, ड्रीपचा उपयोग, जैविक खते, भूसुधारके, रासायनिक खतांच्या वापरात कपात अशा विविध बाबींमध्ये सुधारणा होत गेल्या. पण या सगळ्यात ऊस पिकासाठी जैविक खतांच्या वापरात म्हणावी तितकी वाढ झाली नाही व जैविक खते ऊस पिकासाठी वापरण्याकडे शेतकरी मित्रांचा कल इतका होत नव्हता. आणि म्हणूनच ऊस पिकासाठी कोणकोणत्या जैविक निविष्ठांचा वापर कसा केला जाऊ शकतो, जेणेकरून यामध्ये रासायनिक खतांची मात्रा कमी करून उत्पादन खर्च आपण कमी करू शकू. आणि या महत्त्वपूर्ण विषयावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आज आलेले आहेत मान्य मुकुंद साबळे सर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
मित्रांनो, मुकुंद सर आपल्या MS Guru sugarcane farming या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऊस शेतीविषयी भरपूर अशी माहिती देत असतात. कोल्हापूर भागातील अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस पिकाच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी ते मार्गदर्शन करतात. तर सर, अगदी मनापासून मी तुमचं इथे स्वागत करतोय आपल्या व्हिडिओमध्ये. सोबत तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी मुकुंद साबळे. मी ॲज अ कन्सल्टिंग म्हणून sugarcane फार्मिंगमध्ये जवळपास 1995 पासून ह्या क्षेत्रामध्ये काम करतोय. आणि त्याचबरोबर ह्या sugarcane फार्मिंगमध्ये ज्यावेळी काम करायची संधी मला मिळाली, त्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, प्लॉटवरती जाऊन, फील्डवरती जाऊन त्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारची bio fertilizer असतील, वेगवेगळ्या पद्धतीची जी काय रासायनिक खतांचा वापर असेल, त्याचबरोबर फवारणीची जी माध्यमं आहेत त्यांचा योग्य पद्धतीने वापर करण्यासाठी त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं आणि त्याच्यानंतर जवळपास हे महाराष्ट्रामध्ये ॲज अ कन्सल्टिंग म्हणून आता मी सध्याला काम करतोय. आणि माझं राहण्याचं ठिकाण जे आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सेनापती कापशी वडगाव, कागल तालुका असं माझं राहण्याचं ठिकाण आहे. आणि त्या ठिकाणावरून मी ऑनलाईन पण कन्सल्टिंग करतोय आणि त्याचबरोबर प्लॉट व्हिजिट देऊन सुद्धा ॲज अ कन्सल्टिंग म्हणून काम करतोय.
बरोबर. बरोबर. तर मित्र हो, मुकुंद सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळणारी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर सर, माझा पहिला प्रश्न हा आहे की ऊस पिकात जीवाणू खतांचा वापर इतका जास्त केला जात नाही किंवा ऊस पिकामध्ये जैविक खतांच्या वापराकडे दुय्यम पद्धतीने पाहिलं जातं, तर यावर तुमचे काय मत आहे?
प्रतीक सर, काय आहे, bio fertilizer वापरणाऱ्याकडे म्हणजे शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष का होतंय, तर ह्याचं शेतकऱ्यांच्याकडे प्रबोधनच झालेलं नाही.
बरोबर. हां.
जे शेतकऱ्यांच्याकडे प्रबोधन झालं पाहिजे ते बांधावर जाऊन किंवा युट्यूबच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून हे थोडंसं झालं पाहिजे. आणि वापर कशासाठी करायचा, बायो फर्टिलायझरचा वापर कशासाठी करायचा, तर आपण जे केमिकल fertilizer, जी रासायनिक खतं आपण आपल्या प्लॉटमध्ये वापरतोय किंवा ऊस पिकासाठी वापरत असाल, कोणत्याही पिकासाठी वापरत असाल, त्याचं जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर त्याचं मोबिलायझेशन करण्यासाठी bio fertilizer हे आवश्यक असतात आणि त्याच कन्सेप्टसाठी आपण ह्या बायो फर्टिलायझरचा वापर आपल्या प्लॉटमध्ये करणं ही काळाची गरज आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि काळाची पावलं ओळखून शेतकऱ्यांनी थोडंसं हे बायो फर्टिलायझरचं जे काय नॉलेज आहे ते आत्मसात करून त्याचा वापर करणं काळाची गरज आहे. आणि ह्याच्यामध्ये हे bio fertilizer जे आहे हे जिवंत राहण्यासाठी जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या पेस्टिसाइड्स, केमिकल पेस्टिसाइड्सचा वापर शेतकऱ्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात केला जातोय.
हं.
त्याचबरोबर केमिकल फर्टिलायझरचा अतिरेकी वापर हा मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये केला जातोय. त्याचबरोबर बायोपेस्टिसाइड्स आहेत, बायोपेस्टिसाइडचा वापर सुद्धा जमिनीमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात करायला लागलेत, कारण जमिनीमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव होतोय, त्याचबरोबर वाळवी किडीचा असेल किंवा खोडकीड असेल, अशा पद्धतींची जी काय किडींच्या नियंत्रणासाठी जे कीटकनाशक जमिनीमध्ये वापरलं जातंय त्यामुळं जमिनीमधल्या बॅक्टेरियाचा काउंट हा अतिशय कमी होत चाललेला आहे.
हं. हां. बरोबर. हं. कमी होत.
आणि त्यामुळं काय व्हायला लागलंय की आपण रासायनिक खतं जरी टाकली किंवा सेंद्रिय पदार्थ जरी जमिनीमध्ये टाकले तर त्या खतांचं मोबिलायझेशन अगदी कमी होत आहे आणि त्याचा अपटेक पिकाकडून कमी झाल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या उत्पादनावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय.
कमी होत.
त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्याकडे थोडंसं हे प्रबोधन झालं पाहिजे की bio fertilizer, जीवाणू खतं जी आहेत ती शेतकऱ्यांनी का वापरायची, त्याचं एक टेक्निकल नॉलेज घेऊन त्याचा वापर आपल्या प्लॉटमध्ये जर केला, मातीमध्ये जर केला तर उत्पादकता शेतकऱ्यांची वाढू शकते आणि रासायनिक खतांचा वापर आपल्याला कमी करता येऊ शकतोय.
कमी होत.
असं त्याच्यातला एक थोडासा संदर्भ आहे.
हं. म्हणजे मुळात याची माहिती कमी असल्यामुळं याच्या वापराकडं शेतकऱ्यांचा कल कमी आहे.
बरोबर, कल कमी आहे.
सर, खास करून ऊस पिकाच्या दृष्टिकोनातून आपण जर का बघितलं तर खास करून ऊस पिकासाठीच अशी कोणकोणती जीवाणू खते, जैविक खते आपण वापरू शकतो?
तर प्रतीकजी कसं आहे बघा, जी आपण ऊस पिकासाठी bio fertilizer वापरतोय त्याच्यामध्ये नायट्रोजन फिक्स करून पिकाला उपलब्ध करून देणारे जे जीवाणू असतात त्याच्यामध्ये आपण ॲसिटोबॅक्टर असेल, ॲझोटोबॅक्टर असेल, ॲझोस्पिरिलियम असेल, हे नत्र फिक्स करून देणारे bio fertilizer आपण ह्या sugarcane farming वापरावे लागतात. त्याचबरोबर आपण फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, ज्याला आपण PSB म्हणतोय, स्फुरदाचं विघटन करून आपल्या पिकाला फॉस्फरस मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी हे जीवाणू मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये असले पाहिजेत. तर आपल्या जमिनीमध्ये जी आपण फॉस्फरसयुक्त खतं टाकतोय त्याचं मोबिलायझेशन चांगल्या पद्धतीने होतंय.
हं, हं. बरोबर. हां.
त्याचबरोबर KMB, ज्याला आपण पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणतोय, त्याचा वापर सुद्धा जर आपण आपल्या प्लॉटमध्ये जर करत असाल तर अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात.
हं, हं. हां. हं, हं.
त्याचबरोबर आपण sulphur oxidising bacteria, zinc mobilising bacteria, ferrous mobilising, त्याचबरोबर सिलिकॉन मोबिलायझिंग बॅक्टेरिया, अशा एक 8-9 प्रकारचे bio fertilizer आपण जर sugarcane farming जर त्याचा योग्य पद्धतीने वापर केला तर अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट ह्या पिकामध्ये येऊ शकतात.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं.
असं.
तर मला सर आता आपण जे हे काही बॅक्टेरिया बघितले तर ते वापरायचे कसे, साधारण आपण कोणत्या वेळी कोणते बॅक्टेरिया वापरू शकतो, सर्वसाधारण एक थोडक्यात त्याचा ओव्हरव्ह्यू द्या.
कसं होतंय बघा, ऊस पिकामध्ये ज्यावेळी आपण बेसल डोस वापरतोय, बेसल डोस वापरल्याच्या नंतर आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खतांची मात्रा तशी थोडीशी अधिकची होते सुरुवातीच्या फेजमध्ये.
हं, हं. हां, हां.
आणि ह्याचा वापर, बायोफर्टिलायझरचा वापर करत असतेवेळी सर्वसाधारण आधी 15 दिवस रासायनिक खत टाकलेलं असले पाहिजेत आणि बायोफर्टिलायझरचा वापर केल्याच्या नंतर पुढे एक 15 दिवसानंतर त्याचा वापर झाला पाहिजे, तर कोणतीही bio fertilizer आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात.
हं, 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 हं.
तर जी स्टेज असते, आपण सगळीच्या सगळी जी fertilizer असतात ती आपण सुरुवातीच्या फेजमध्ये वापरत असतोय आणि सगळ्या प्रकारचे bio fertilizer तुम्ही अगदी सुरुवातीच्या फेजमध्ये तुम्ही ज्यावेळी कांडी लागण करताय, कांडी लागण केल्याच्या नंतर आपण रासायनिक खतांचा वापर केलेला असतोय.
हां, हां. हं, हं. हां. बरोबर, बरोबर.
अगदी दुसरं पाणी किंवा तिसरं पाणी ज्यावेळी आपण देतोय अशा वेळेला बायो फर्टिलायझरचा वापर, सगळ्या प्रकारच्या बायो फर्टिलायझरचा वापर जर केला तर जी सगळी खतं आपण जमिनीमध्ये टाकलेली असतात त्याचं खनिजीकरण, ज्याला आपण मिनरलायझेशन म्हणतोय, ते ह्या bio fertilizer कडून चांगल्या पद्धतीने होतंय.
हं, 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 हं. हां, हां. होतं.
आणि त्याचा फुटवे काढण्यासाठी असेल किंवा पानावरती ग्रीनरी म्हणतोय आपण ती मेंटेन राखण्यासाठी किंवा जर्मिनेशनसाठी सुद्धा ह्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग सुरुवातीच्या फेजमध्ये अतिशय छान पद्धतीने होतोय.
हं, हं,
आणि ह्याचे जे काय फुटवे वगैरे येत असतात जाडीला चांगले येतात, परत तुम्हाला जे काय फुटव्यांची संख्या पाहिजे असते ती सुद्धा आपल्याला मेंटेन करता येते किंवा चांगल्या पद्धतीने फुटवे घेता येऊ शकतात.
हं, हं,
असा थोडासा बायो फर्टिलायझरचा उपयोग आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो,
हं. ओके. तर सर्वसाधारण आपण जर का योग्य वेळी योग्य bio fertilizer वापरलं तर नक्की आपल्याला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो.
हा, फायदा होऊ शकतो.
तर यानंतर मला सांगा, ऊस पिकामध्ये मातीमध्ये जीवाणूंची संख्या अबाधित राहण्यासाठी आपण इतर कोणकोणत्या बाबींचा अवलंब करू शकतो किंवा कोणकोणत्या प्रॅक्टिसेस करू शकतो?
म्हणजे ही संख्या आपल्याला मेंटेन करायची आहे.
हां,
bio fertilizer जे आहे ते आपल्याला त्याचे काउंट जो आहे, जमिनीमधला काउंट जो आहे तो मेंटेन करायचा असेल तर शेतकऱ्यांनी थोडीशी प्रॅक्टिस करत असतेवेळी जे ही bio fertilizer आपण वापरणार आहे तर त्याच्यामध्ये जमिनीमध्ये आपण काही शेतकरी ह्याच्यामध्ये फिप्रोनिल वापरतात, फर्टेरा वापरतात किंवा लिसेंटा वापरतात.
हां, तो हं, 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 हां,
त्याच्याबरोबर जी कांडी लागण केलेली असते किंवा रोप लागण केलेली असते त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉसची आपल्याला आळवणी करायला सांगितली जाते.
हं, हं,
त्याचबरोबर एखादं कीटक बुरशीनाशक आपल्याला वापरायला सांगतात. तर अशा गोष्टी जमिनीमध्ये न करता bio fertilizer असतील किंवा बायोफर्टिलायझर पेस्टिसाइड्स असतील त्याचा वापर जर आपण केला तर बऱ्याचशा गोष्टीवरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण आणता येऊ शकतंय. आणि ह्याच्यामध्ये मूळ मुद्दा काय राहतोय, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण.
हं,
कोणत्याही प्रकारचे जे जीवाणू असतात ते जमिनीमध्ये जर जिवंत राहायचे असतील किंवा त्याचे मल्टिप्लिकेशन व्हायचं असेल, त्यांची ग्रोथ जर व्हायची असेल तर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण थोडंसं पुरेसं असलं पाहिजे.
हां, हां. बरोबर.
मग ते किती असलं पाहिजे, त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, तर 0.8च्या पुढं असला पाहिजे, 0.9च्या पुढं असला पाहिजे किंवा 1 पॉईंटच्या आसपास असला पाहिजे. तर हा सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही जर मेंटेन केलेला असेल तर तुमच्या जमिनीमधला बायोफर्टिलायझरचा काउंट जो आहे किंवा जी संख्या आहे ती आपल्याला चांगल्या पद्धतीने मेंटेन केली पाहिजे.
संख्या आहे.
आणि कीटकनाशकाचा वापर असेल, बुरशीनाशकाचा वापर असेल, म्हणजे ज्या केमिकल आपण फॉर्ममध्ये जे वापरतोय त्याचा वापर जमिनीमध्ये शक्यतो शेतकऱ्यांनी टाळलेला चांगला असतोय.
हं.
तरच तुमचा बॅक्टेरियाचा जो काय वाढण्याची जी काय स्टेज असते ती चांगल्या पद्धतीने तिथं वाढू शकतात.
हं, हं. म्हणजे किमान आपण त्या जैविक सॉरी जे आपले रासायनिक कीटकनाशक असतील, बुरशीनाशक असतील, त्यांचा वापर मर्यादित आपण
मर्यादित म्हणण्यापेक्षा आपण कमी केला पाहिजे, एकदम कमी केला पाहिजे, तरच हे bio fertilizer जमिनीमध्ये जिवंत राहू शकतात.
कमी केलाच पाहिजे. हां. हं, हं.
आता आपण बघतोय की bio fertilizer पण वापरतोय आणि तुमचं केमिकल पेस्टिसाइड्स पण वापरताय, अशा वेळेला ते जिवंत राहतील का?
हं.
100% जिवंत राहत नाहीत, तर ते मरून जातात. आणि मग त्याचं मल्टिप्लिकेशन किंवा ते वाढवण्यासाठी अजून आपण थोडीशी प्रॅक्टिस बायो fertilizer करावी लागते. तर हे शेतकऱ्यांनी थोडंसं टाळलं पाहिजे, अशा पद्धतीने प्रॅक्टिस करावी लागते.
बरोबर. हं. तर तुम्ही आत्ताच सांगितलं, की मातीमध्ये जीवाणूंची संख्या जर का वाढायची असेल, तर सेंद्रिय कर्ब तितकाच महत्त्वाचा आहे आणि हा सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी आपल्याला पाचट ठेवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तर हे पाचट आपण खोडवा व्यवस्थापन करताना न पेटवता ज्यावेळी आपण ठेवतोय ऊसामध्ये किंवा मातीमध्येच आपण ते कुजवतोय, तर त्यावेळी आपल्याला फायदा कसा होतोय? जीवाणूंच्या दृष्टीनं पाचट ठेवल्यामुळे आपल्याला कसा फायदा होऊ शकतो?
आता ह्या ऊस पिकामध्ये ज्यावेळी आपण खोडव्याचं व्यवस्थापन करतोय अशा वेळेला पाचट एकतर ते कुट्टी करून घ्यावं लागतं शेतकऱ्यांनी आणि मग त्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर हे डिकम्पोस्टिंग कल्चर आपल्याला ह्या पाचटावरती थोडंसं वापरावं लागतंय, तर हे चांगल्या पद्धतीने डिकम्पोस्ट होतंय.
हं. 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 हां.
आणि पाचट व्यवस्थापन केल्यामुळं जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो वाढण्यासाठी मदत होतोय.
हं. हं.
आणि कोणतेही bio fertilizer जे आपण वापरतोय जमिनीमध्ये, जे आपण कोणत्याही प्रकारचे जीवाणू असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या फंगस असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या नेमॅटोड्स असतील, हे ज्यावेळी आपण जमिनीमध्ये वापरतोय अशा वेळेला काय होतंय तर हे जीवाणू जगण्यासाठी हे सेंद्रिय कर्बाचं जे काय स्वरूपामध्ये जे आपण मटेरियल टाकलेलं असतंय, मग त्याच्यामध्ये पाचट व्यवस्थापन असेल, तुम्ही सेंद्रिय स्वरूपामध्ये जी ही खतं टाकताय त्याच्यावरती ह्यांचा जीवनकाल व्यतीत होत असतोय आणि त्याचमुळे ते मल्टिप्लिकेशन त्यांचं होत असतंय.
हं, हं. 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 हं, हं. हं.
ह्याच्यामुळे हा फायदा होतोय की सेंद्रिय कर्ब तर वाढतोयच, जमिनीमध्ये तुमच्या बायोफर्टिलायझरचा काउंट सुद्धा वाढत जातोय, त्याचं मल्टिप्लिकेशन होत जातंय आणि जी खतं आपण जमिनीमध्ये वापरत असतोय त्याचं खनिजीकरण अजून वाढवलं जातंय.
हं, हं. बरोबर.
म्हणजे ते पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी हे bio fertilizer जमिनीमध्ये अथक प्रयत्न करत असतात, अगदी 24 तास त्यांचं अविरत काम चालू असतंय.
हं.
तर त्याचा फायदा आपल्याला अशा पद्धतीने ह्या खोडवा व्यवस्थापनामध्ये होऊ शकतो.
होऊ शकतो.
तर मित्र हो, पाचट ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ऊस पिकाच्या दृष्टीनं. ज्यावेळी आपण पाचट ठेवतोय त्यावेळी आपल्याला दुहेरी फायदा होतोय. एकतर मातीमध्ये आपली जीवाणूंची संख्या चांगल्या पद्धतीने वाढते, सोबत तण नियंत्रण सुद्धा होते. त्यामुळे तुम्ही नक्कीच पाचट ठेवून ह्या जैविक निविष्ठांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. तर या व्यतिरिक्त कोणकोणत्या जैविक निविष्ठा, जसं जैविक कीटकनाशके असतील, जैविक बुरशीनाशके असतील, त्यांचा वापर आपण ऊस पिकामध्ये करू शकतो?
हो, आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये स्कोप आहे. जमिनीमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव होत असतोय, वाळवी अळीचा प्रादुर्भाव सुद्धा होत असतोय, ऊस पिकावरती खोडकिडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसतोय.
हां, बरोबर आहे.
ह्याच्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास असेल, बॅसिलस असेल, ज्या वेगवेगळ्या बुरशींच्या वरती आपल्याला चांगल्या पद्धतीने सोल्युशन जर काढायचं असेल अशा पद्धतीची बुरशीनाशकं सुद्धा वापरू शकतोय. आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या किडी असतात त्याच्यासाठी आपल्याला जवळपास ह्याच्यामध्ये मेटारायझम असेल, बिव्हेरिया असेल, फर्टिसिलियम असेल, त्याचबरोबर अँटीमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स जे असतात त्यांचा वापर सुद्धा जर शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने केला.
बरं.
योग्य पद्धत म्हणजे काय, तर ज्यावेळी जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण असतंय अशाच वेळी त्याचा वापर केला पाहिजे. आणि ह्या ज्या काही किडी असतात त्यांच्या नियंत्रणासाठी ही जे काय ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस किंवा मेटारायझम, बिव्हेरिया, व्हर्टिसिलियम हे ज्यावेळी वापरतोय त्यावेळी शेतकऱ्यांनी नेमकं कशा पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे ह्या सुद्धा गोष्टी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची जे काय आपण इम्प्लिमेंटेशन म्हणतोय ते वापर अगदी व्यवस्थित झाला पाहिजे.
हां, अंमलबजावणी.
म्हणजे पंप तुमच्याकडचा स्वच्छ धुतलेला असला पाहिजे, त्याचा वापर करत असतेवेळी सकाळी किंवा संध्याकाळी असा त्याचा वापर झाला पाहिजे. उन्हाच्या पिरियडमध्ये तुम्ही त्याचा वापर नाही केला पाहिजे. अशा पद्धतीची थोडीशी काळजी घेतली पाहिजे.
ओके. सर, या जैविक निविष्ठा संवेदनशील असतात, बरोबर?
बरोबर.
तर ह्या जैविक निविष्ठा वापरत असताना आपण काय काय काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून याचा वापर आपल्याला किंवा वापर केल्यानंतर जो फायदा होणार आहे तर तो 100% फायदा होईल?
हां, बरोबर. ह्याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, जेही आपण bio fertilizer घेतोय, बायो पेस्टिसाइड्स घेतोय, ते थोडंसं थंड ठिकाणी ठेवणं खूप गरजेचं असतंय, पहिला मुद्दा.
हं. हां.
कारण हे जास्त टेम्परेचर ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्याचं जर टेम्परेचर वाढलं तर ते बऱ्याच अंशांनी मरून पण जातील किंवा त्याचा काउंट कमी येत जातोय.
हं.
आणि ज्यावेळी आपण वापर करतोय अशा वेळेला कुठलाही केमिकल पेस्टिसाइड्स असतील किंवा केमिकल फंगिसाइड्स असतील अशा पद्धतीचं कीटकनाशकांचा वापर केलेला पंप असणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
हां.
तो एक वेळेला म्हणताना 4 वेळा स्वच्छ धुतला पाहिजे, त्याच्यामध्ये निरमा पावडर वगैरे टाकून तो स्वच्छ धुतला पाहिजे आणि मगच त्याचा वापर केला पाहिजे.
हं.
वापर करत असतेवेळी शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, तर आपला प्लॉट भिजवलेला असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सकाळी साधारण एक 10 वाजेपर्यंत, संध्याकाळी 4 नंतर त्याची आळवणी असेल, ड्रिंचिंग असेल ती आपण केली पाहिजे.
हं. हां.
तर अशा पद्धतीने त्याची जर काळजी घेतली तर आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे sugarcane farming येऊ शकतात.
हं.
हां सर.
तर मित्र हो, ह्या बाबींची काळजी घेणं आपण खूप गरजेचं आहे, कारण या जैविक निविष्ठा संवेदनशील असतात. आपण सर्रास रासायनिक निविष्ठांचा वापर करत असतोय, तरीसुद्धा या जैविक निविष्ठांची आपल्या पिकामध्ये त्यांची आळवणी करत असताना किंवा त्याचं ड्रिंचिंग करत असताना या बाबींची काळजी घेणं आपण खूप गरजेचं आहे. तर तुम्ही ऊस पिकाच्या दृष्टीने दिलेली जैविक निविष्ठांची माहिती आमच्या शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात, सोबत आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. ही माहिती आपल्या ग्रीन रेव्होल्युशनच्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचवली, त्याबद्दल अगदी मनापासून तुमचं आभार आहे. याच पद्धतीनं तुमचा असाच आम्हाला सपोर्ट राहू दे. याच पद्धतीनं तुमची ऊस पिकामध्ये जे काही बायो fertilizer चं मागचं 20-30 वर्षाचा जो अनुभव आहे, तर तो सगळा अनुभव आम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करा. आमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की आम्ही तो प्रयत्न करू.
चालेल.
तर मित्रांनो, तुम्हाला ऊस पिकामध्ये जैविक निविष्ठांच्या वापराविषयी अजून काही शंका असतील तर त्या आम्हाला कमेंटमधून नक्की विचारा. याच पद्धतीने तुम्हाला जैविक निविष्ठांची, एकात्मिक कीड व्यवस्थापनाची अजून माहिती हवी असेल तर आम्ही तुम्हाला ती व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.